चंद्रे तालुका राधानगरी येथील वैष्णवी सुरेश पाटील यांची लाचलुचपत प्रतिबंधक विभाग कोल्हापूरच्या पोलीस उपअधीक्षकपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी पोलीस पाटील दत्तात्रय गोपाळ पाटील, माजी सरपंच पैलवान रामचंद्र गोपाळ पाटील, उद्योजक सुरेश दत्तात्रय पाटील, सामाजिक कार्यकर्ते सुनील दत्तात्रय पाटील, शिवप्रेमी ग्रुप, ज्ञानेश्वर माऊली भजनी मंडळ, ओम गणेश मित्र मंडळ, विवेक वाचनालय, गजराज स्पोर्ट्स, सिद्धिविनायक गणेश मंडळ, जय शिवराय गणेश मंडळ, शिवगणेश मंडळ, गावातील सर्व तरुण मंडळे, महिला मंडळे, सेवा संस्था, चंद्रे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर.
पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
अन्न, वस्त्र, निवारा या माणसाच्या मूलभूत गरजा आणि सर्व मूलभूत गरजा विसरायला लावणारी गरज म्हणजे मनोरंजन. आपल्याकडे लोककलेमधून सामाजिक प्रश्न मांडण्याची परंपरा आहे. नृत्य, संगीत, नाटक, चित्रकला इत्यादी, त्यातल्या त्यात सिनेमा अलीकडेच सापडलेली कला, पण सामाजिक प्रश्न आपल्या कलेतून मांडून कलाकार जीव ओतून करतच असतात. अवयवदानासारखा नाजूक आणि माणसासाठी अतिशय गरजेचा विषय team production private limited Archana Tendulkar निर्मित अंतः अस्तिप्रारंभ या सिनेमा मनोरंजन करत दिग्दर्शक दत्ता मोहन भंडारे यांनी मांडला आहे. हा चित्रपट एकोणतीस सप्टेंबरला जागतिक हृदय दिनादिवशी राज्यभर प्रदर्शित केला जाणार आहे, अशी माहिती अभिनेत्री अर्चना तेंडुलकर यांनी आज पत्रकारांशी बोलताना दिली. त्या म्हणाला की म्हणाल्या की आपल्या कोल्हापूरच्या मातीत कलानगरीमध्ये चित्रीकरण केलं गेलं आहे. जगातील कोणतीही गोष्ट प्रेमाने जिंकता येते, प्रेमाने माणूस बदलतो, हा आपला वाटणारा मान म्हणून सिनेमात मांडला आहे. आपली जवळची वाटणारी व्यक्ती आयुष्यात आली की अर्थहीन वाटणाऱ्या आयुष्याला अर्थ येतो आणि नकळत पण दुसऱ्यासाठी जगायला शिकवून जातो. या सिनेमात वसीम फरास, अतुल पुरचु परचुरे, गिरीश ओक, मोहन जोशी, अर्चना तेंडुलकर, जुही पाटील, कार्तिकी आदमाने, अजित वापू, प्रदीप कोरे, पृथ्वी ठाकूर, शंकर कांबळे अशा अस्सल कोल्हापूरच्या मातीतल्या कलाकारांनी काम केलेले आहे. तसेच छायाचित्रण नितीन कांबळे, संकलन स्वप्नील जाधव, कला दिग्दर्शन अमित शिरकर, संगीत दिग्दर्शन प्रवीण ऐवळे, पार्श्वसंगीत सलीम फरास, वेशभूषा धनश्री साळेकर, कोरिओग्राफी आश्मिक कामटे, निर्मिती प्रमुख आणि डी आय किरण जेजूरकर, लेखन प्रदीप कोरे, दत्ता मोहन भंडोर यांनी केलेले आहे. नवीन आणि अनुभवी कलाकारांचा मेळ दिग्दर्शन दत्ता मोहन भंडारे आणि निर्मिती अर्चना तेंडुलकर यांनी उत्तमरित्या साधलेली दिसते. आता हा चित्रपटाचा अनुभव घ्यायचा आहे. गेल्या सहा महिन्यापासून शेकडो कलाकारांनी घेतलेली मेहनत दोन तासाच्या सिनेमाच्या रूपात पडद्यावर रसिक प्रेक्षकांच्या चरणी अर्पण होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.